मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चांगलाच फायदा झाल्याचं विधानसभेला दिसून आलं. मात्र आता या योजनेचा आढावा घेतला जात असतानाच भुजबळांचं हे विधान समोर आलं आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील त्रुटी दूर करण्यासंदर्भात हालचालींना सुरुवात झाली आहे. या योजनेतील नियम डावलून लाभ मिळवलेल्या महिलांच्या खात्यातून रक्कम काढून घेतल्याच्या बातम्या समोर आल्यानंतर आता माजी मंत्री आणि येवल्याचे आमदार छगन भुजबळ यांनी सूचक विधान केलं आहे. यापूर्वी झालं गेलं ते विसरून गेलं पाहिजे, मात्र यानंतरही नियमांना बगल देऊन कोणी लाभ घेत असेल तर काय करता येईल, यासंदर्भात भुजबळांनी येवल्यामध्ये पत्रकारांशी बोलताना मत व्यक्त केलं आहे. भुजबळ नेमके काय म्हणाले पुढे पाहू. येवल्यामध्ये रविवारी पत्रकारांशी संवाद साधताना भुजबळांना लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना भुजबळांनी, आधी मला जे कळलं होतं तेव्हा नियम असा काहीतरी होता की घरातील दोन महिलांना देताना त्यांची मोटरगाडी नसावी, दुचाकी नसावी, उत्पन्नासंदर्भात नियम होते. गरीब लोकांना देण्यात यावं असा उद्देश होता, पण लोकांनी सरसकट फॉर्म भरल्याने त्यांनी घेतला फायदा असं म्हटलं. पुढे बोलताना, आता माझं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना, जे या नियमांमध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपली नावं काढा म्हणून सांगायला पाहिजे. जे पैसे दिले गेले ते परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते परत मागण्यात येऊ नयेत. यापुढे लोकांना सांगावं या नियमांमध्ये न बसणाऱ्यांनी स्वतः नावं काढून घ्यावीत. मात्र त्यानंतरही नावं नाही काढली तर मात्र त्यांच्याकडून दंडासहित वसुली करण्यात येईल, असं भुजबळ म्हणाले. मागचं जे झालं ते आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे, असंही भुजबळ यांनी म्हटलं आहे.